श्री स्वामी समर्थ. 4 फेब्रुवारीपासून 5 राशींना गुरुबळाचा लाभ होणार आहे. गुरुबळाचा लाभ झाल्यानं काय होतं तर संतती सौख्य मिळतं, विवाहातील अडचणी दूर होतात, ज्ञान शिक्षण यात प्रगती होते, करिअरमध्ये प्रगती होते, कौटुंबिक जीवन सुखी होतं. अशा अनेक चांगल्या घटना या गुरुबळाचा लाभ झाल्याने होतात. आणि 4 फेब्रुवारीपासून 5 राशींना या गुरुबळाचा लाभ होणार आहे. त्या 5 राशी कोणत्या आहेत चला जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची कोणती रास आहे हे लिहायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या कुंडलीमध्ये कितीही दोष असू द्या किंवा कितीही अडचणी असू द्या, कितीही ग्रहमान खराब असू द्या, पण जर गुरुबळ तुमच्या पाठीशी असेल तर त्या सगळ्या अडचणींवर आणि इतर ग्रहांच्या दोषांवर सुद्धा निवारण होतं. गुरु सगळं सांभाळून घेतात असं म्हणायला हरकत नाही. आणि याच गुरुबळाचा लाभ होणं अत्यंत भाग्याचं मानलं जातं. आता जे ग्रहमान 4 फेब्रुवारीपासून तयार होत आहे त्यानुसार तर 5 राशींना हे गुरुबळ लाभणार आहे आणि त्यांचं नशीबही त्यांना साथ देणार आहे असं म्हणायला हरकत नाही. तर रथसप्तमीपासून या 5 राशी ज्या मी सांगणार आहे त्यांच्या आयुष्यात मोठे बदल घडणार आहेत आणि त्यांना आयुष्यात आता हळूहळू सुख, समृद्धी आणि शांती लाभणार आहे. त्रास तर प्रत्येक राशीने 2024 साल तसं म्हटलं तर शनीचं साल असल्यामुळे कोणालाही इतकं चांगलं गेलेलं नाही आहे. अगदी तुम्ही कोणाचंही बघा, फारसं चांगलं हे वर्ष कोणालाही गेलं नाही आहे. आता चालू वर्ष मंगळाचं आहे, त्यामुळे या वर्षीसुद्धा आपल्याला अनेक सोपस्कार करून म्हणजे अनेक उपाय, पूजा, सेवा, धर्म आणि कर्म हे सगळं करून आपल्याला हे वर्ष देखील चांगलं घालवायचं आहे. प्रत्येक वर्ष आपल्यासाठी काहीतरी आव्हान घेऊन येत असतं. प्रत्येक वर्ष आपल्यासाठी काहीतरी संघर्ष घेऊन येत असतं. तर काही वेळेस एखादं वर्ष इतकं चांगलं जातं की हे वर्ष संपूच नये असं वाटतं. एखादं वर्ष आपल्याकडून एखाद्या व्यक्तीला हिरावून घेतं, तर एखादं वर्ष आपल्या आयुष्यात एखादा नवीन पाहुणा देऊन जातं. एखादा वर्ष आपल्याला पटणार नाही इतकं सुख देऊन जातं, तर एखादं वर्ष आपल्याला झेपणार नाही इतकं दुःख देऊन जातं. एखादं वर्ष आपल्याला खूप काही शिकवून जातं, तर एखादं वर्ष आपल्याला माणसं ओळखायला शिकवतं. तसंच हे वर्ष आहे 2025 जे मंगळाचं आहे आणि या पुढील 5 राशींना तुम्हाला काय उपाय करायचा आहे हे देखील सांगणार आहे आणि तुम्हाला कसं जाणार आहे हे वर्ष म्हणजे रथसप्तमीपासून ते देखील तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिली मेष रास. मेष राशीनं तसं म्हटलं ना तर मेष राशीच्या आयुष्यामध्ये सुखदुःख हे समप्रमाणात असते. असं नाही की मेष राशीच्या आयुष्यात फक्त आणि फक्त दुःखच भोगायला आलेत अशी मेष रास नाही. मेष राशीमध्ये कायमच सुख, शांती, समृद्धी पण बघायला मिळते. वैवाहिक दाम्पत्यात सुखसुद्धा बघायला मिळतं आणि मेष राशीची मुलं तसं म्हटलं तर हुशार देखील असतात. त्यामुळे मेष राशीला हे वर्ष म्हणजे 2025 हे वर्ष रथसप्तमीपासून तुमच्या आयुष्यात बरेच सारे बदल घडतील आणि नवनवीन संधी तुम्हाला चालून येतील. त्या संधी तुम्हाला परफेक्ट ओळखायच्या आहेत आणि त्या संधीचा वापर करून घ्यायचा आहे. व्यवसायात यश येणार आहे, मात्र पार्टनरशिप तुम्हाला ही करायची नाही आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष एकदमच उत्तम जाणार आहे. 10वी 12वी स्पर्धा परीक्षा या सगळ्यांसाठीच हे वर्ष तुम्हाला चांगलं जाणार आहे. सरस्वती आणि गणपती, सरस्वती माता आणि गणपती बाप्पाची सेवा करा. विद्यार्थ्यांनी हनुमान चालिसाचे दररोज पठण करा. बघा तुम्हाला हे वर्ष कसं जातं ते. वैवाहिक जीवनासाठी तर वर्ष उत्तमच आहे. आरोग्यासाठी तुम्हाला जर आरोग्य चांगलं जावं असं वाटत असेल तर दररोज हनुमान चालिसेचं पठण या वर्षात तुम्हाला अवश्य करायचं आहे. पुढची रास आहे कर्क. कर्क राशीसाठी सुद्धा हे 2025 साल अत्यंत सुंदर जाणार आहे. मात्र ते तुम्हाला परत एकदा सांगते की ओळखायला आलं पाहिजे की या गोष्टीत आपल्याला पडायचं आहे की नाही, ही गोष्ट करायची आहे की नाही, अशी जेव्हा मनात शंका येते तेव्हा त्या गोष्टीच्या मुळापर्यंत जाऊन विचार करायचा आहे आणि त्यानंतर त्या दिशेने तुम्हाला पाऊल टाकायचं आहे. अन्यथा तुमची फसवणूक होण्याची सुद्धा काहीशा प्रमाणामध्ये संभवता जाणवते. मात्र कर्क राशीला हे वर्ष पैशाच्या दृष्टीने म्हणजेच आर्थिक बाजूच्या दृष्टीने चांगले जाणार आहे. जेवढे कष्ट कराल त्याच्या दुप्पट पैसा तुम्हाला अगदी नक्की मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी म्हणाल तर थोडेसे कष्ट घेतले तर तुमच्यासाठी हे वर्ष उत्तम आहे. विद्यार्थ्यांनी हनुमान चालिसा दररोज वाचावी आणि सगळ्यांनीच दररोज सूर्यपूजन करावे, सूर्याला अर्घ्य द्यावे आणि हनुमान चालिसेचे पठण करावे. शनिवारी मारुती मंदिरात किंवा शनी मंदिरामध्ये अवश्य जावे.
पुरुषांनी शनी मंदिरात जाऊन तेल चढवणे आणि उडदाचे काळे दाणे देणे हे तुम्हाला काम आवर्जून करायचं आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीने सुद्धा, वृश्चिक राशीचं कसं असतं की वृश्चिक राशीच्या आयुष्यामध्ये तसं म्हटलं तर फसवणूक जास्त होते. पार्टनरकडून असू दे, म्हणजे व्यवसायामधल्या पार्टनरकडून असू दे, घरच्यांकडून असू दे किंवा मित्रपरिवारांकडून असू दे, वृश्चिक राशीमध्ये फसवणुकीचा जरा जास्त धोका संभवतो. म्हणून कुणावरही विश्वास ठेवताना थोडंसं जपून राहा. 2025 हे वर्ष तुम्हाला आर्थिक बाजूने चांगले जाणार आहे. त्याचप्रमाणे वैवाहिक आयुष्य चांगले जाणार आहे. आरोग्याच्या सुद्धा तुम्हाला थोड्याशा उन्हाळ्याच्या तक्रारी जाणवतील. त्यासाठी तुम्हाला पाण्याचा आहारामध्ये भरपूर समावेश करायचा आहे. नोकरीमध्ये म्हणाल तर चढ उतार होणार आहे. नोकरी बदलण्याची सुद्धा तुम्हाला कदाचित गरज लागणार आहे. मात्र घाबरून जाण्याचं कारण नाही. तुम्हाला हे एकूणच वर्ष अत्यंत चांगले जाणार आहे. उपाय म्हणून तुम्हाला सुद्धा दररोज हनुमान चालिसा म्हणणे हे फार गरजेचं आहे. तसं तर 12ही राशींनी दररोज हनुमान चालिसा जर म्हटली संध्याकाळच्या वेळेमध्ये आणि रामरक्षा म्हटली तर संपूर्ण वर्ष तुमच्यासाठी चांगले जाणार आहे. आता वळूया पुढच्या राशीकडे. पुढची आणि शेवटची म्हणजे रास आहे कुंभ. कुंभ राशीसाठी हे वर्ष अत्यंत भरभराटीचे आणि सुखदायी जाणार आहे. ज्यांचे विवाह ठरत नव्हते त्यांचे या वर्षामध्ये विवाह देखील ठरतील. वैवाहिक सुख त्यांना लागेल. संतती प्राप्तीची सुद्धा या वर्षात तुम्हाला दाट शक्यता आहे. चांगली नोकरी, परदेश गमनाची सुद्धा तुम्हाला संधी चालून येईल. आली तर तुम्ही ती दौडू नका. परदेश गमनाची संधी, त्याचप्रमाणे तुम्हाला प्रमोशनसुद्धा या वर्षात बरेचसे समोरून चालून येतील किंवा समोरून एखादी मोठी नोकरी चालून येईल, एखादे पॅकेज चालून येईल, तर तुम्हाला ते ओळखायचं आहे. स्त्री पुरुष दोघांनी आणि त्यांच्यामध्ये तुम्हाला 100% यश येणार आहे असं समजून तुम्हाला ते काम करायचं आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अत्यंत सुंदर हे वर्ष आहे. अभ्यासाबरोबरच सरस्वती आणि गणपती बाप्पाचे पूजन तुम्हाला करायचं आहे. एकूणच काय कुंभ राशीला सुद्धा हे वर्ष आर्थिक, वैवाहिक, आरोग्य, विद्यार्थी या सगळ्यांसाठी एकदम उत्तम जाणार आहे. तर या होत्या त्या 5 राशी ज्यांना 4 फेब्रुवारी रथसप्तमीपासून त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडणार आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.